एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडना. अहंकारा नावे दोष त्याचे ओस पाडिले. अनुतापे स्नान विधी यज्ञ सिद्धी देह होम. जीव शिवा होता चुका तेथे तुका विनटला. अर्थ, माझ्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार घर करून होते, त्याचे आता मी एकदमच मुंडन करून टाकले आहे. माझ्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार घर करून होते, त्याचे आता मी एकदमच मुंडन करून टाकले आहे. हेच माझे प्रायश्चित्त आहे. मुख्य म्हणजे अहंकार नावाचा जो दोष आहे त्याला मी ओस पाडले आहे. विषयामुळे मला जो अनुताप झाला त्यामध्ये मी स्नान केले आहे. आत्मज्ञानरूपी अग्नीमध्ये देहाचे हवन केले आहे. जगद्गुरु Sant TUKARAM महाराज म्हणतात, अज्ञान यामुळे जीव व शिव यांचा विरोध होत होता. आता त्याचा म्हणजे अज्ञानाचा त्याग करून मूळ स्वरूप जे ब्रह्म आहे ते मीच झालो आहे. मनुष्य आणि मन हे एकवटलेले असतं. मन तदाकार निराकार भक्तिमय भावामध्ये जर असेल तर मनामध्ये विकाराची उत्पत्ती होत नाही.
भक्तिमय भगवंताच्या नामाशी संलग्न ऐक्य पाहून भक्त आणि भगवंत ऐक्य होऊन जातात. चित्ताला नामामृताने समाधान प्राप्ती होते. नाम हेच अमृत, अमृत हेच संजीवन मंत्र साधना हा भक्त आणि भगवंताचा गुण ऐश्वर्य संपन्नतेचा भाव आहे. तो अत्यंत आनंदमय उच्चतम आध्यात्मिक शक्तीशी जोडलेला असल्यानं मन हेच सुखकारक होऊन जाते. विषयाची व्याप्ती नव्हे तर विषय वासना नष्ट पावतात, तेव्हाच भक्त आणि भगवंत ह्याचं ऐक्य होत. एक वेळ प्रायश्चित्त केले, चित्त मंडन अहंकाराचे नावे दोष त्याची ओस पाडिले. चित्ताला उदात्त करण्यासाठी भगवत नाम आणि अहंकार हा देहबुद्धीला असतो, त्याचे दोष नष्ट करण्यासाठी भगवतमय भाव हा जेव्हा होतो आणि तो सतत निरंतर टिकून असला की अहंकाराची, मीपणाची देहबुद्धी संपते. अनुतापे स्नानविधी यज्ञ सिद्धी होम देह होम केला. यज्ञ स्वरूपात विकार विषय यांचं दहन होतं, जाळलं जातं आणि मीपणाची शेवट राख होते. देहबुद्धी संपली की देवमय भाव, दैवी संपदा जागृत होते. हा संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाचा सूक्ष्म अर्थ होय. जीव शिवा होता चुका तेथे तुका विनटला. चुका, चूक ही माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते, पण सत्य सनातन आहे. मी आत्मभाव आणि तो परमात्मभाव यांचं ऐक्य होणं अनुताप स्नानविधी सिद्धी देह होम. आपल्या मनाचं सूक्ष्म अवलोकन निरीक्षण करून आत्मभाव जागृत होणं म्हणजे देहबुद्धी, देहाविषयी मी पण म्हणजेच अहंकार, चित्ताची विषयाकडली ओढ, ती ओढ मुंडन करून प्रायश्चित्त करून हे नकोय मला, भगवतमय भाव हेच माझं जीवन आहे. अनुतापे स्नानविधी यज्ञ सिद्धी देह होम. पाण्याचं गुणधर्म आहे शीतलता आणि मनोमालिन्य दूर करण्याचा हाच भाव शरीरशुद्धी देहशुद्धी यातून देह होमासाठी सिद्ध होतो. म्हणजेच आत्मस्थित असलेल्या भगवंताशी एकोहम बहुस्यामी, देहबुद्धी संपली तर दैवी गुणसंपदा जीवशिवाचे ऐक्य होते. यासाठी हा अभंग सूक्ष्म अवलोकन निरीक्षण आहे. पहा, जीवशिवा होता चुका तेथे तुका विनटला. कारण चित्ताचं मुंडन केलं, अहंकाराचं दहन केलं, स्नान केलं, शुद्धत्व झालं, हेच आत्मसिद्धीचे सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धी साधना हा भाव या अभंगातला संत तुकाराम महाराजांचा आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.